India T twenty Cricket World Cup champion.
नमस्कार, सकाळचे आठ वाजता तुम्ही pudhari news बघताय. मी गुरुप्रसाद जाधव आणि विश्वविजेती टीम इंडिया दिल्लीमध्ये पोहोचलेली आहे. विश्वविजेती टीम इंडिया दिल्लीमध्ये दाखल झालेली आहे. दिल्ली विमानतळावरती टीम इंडियाचं जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे. दिल्ली विमानतळावरती चाहत्यांची तुफान गर्दी या निमित्तानं आपल्याला बघायला मिळते. दिल्लीमधील सेलिब्रेशन नंतर टीम इंडिया मुंबईकडे निघणार आहे. मुंबईमधील वानखेडे स्टेडियमवर सुद्धा जोरदार सेलिब्रेशन केलं जाणार आहे. या क्षणाला टीम इंडिया दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये दाखल झालेली आहे. टीम इंडियाची प्रतीक्षा होती आणि ही प्रतीक्षा आता संपलेली आहे. क्रिकेट प्रेमींची लाडकी टीम इंडिया आता दिल्लीमध्ये दाखल झालेली आहे. दिल्ली विमानतळावरती चाहत्यांची मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळते. सेलिब्रेशनचं वातावरण या क्षणाला दिल्लीमध्ये आहे. दिल्लीमधली ताजी दृश्य आपण बघतोय. कोच राहुल द्रविड आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत. टीम इंडियाचं जंगी स्वागत दिल्ली विमानतळावरती. दिल्लीनंतर टीम इंडिया ही मुंबईमध्ये येणार आहे. मुंबईमध्ये सुद्धा जोरदार सेलिब्रेशन या विजयाचं केलं जाणार आहे आणि त्यापूर्वी या क्षणाची दिल्लीमधली दृश्य आपण बघतोय. चाहत्यांचा उत्साह आपण बघू शकतोय. टीम इंडियाला चीअर करताना या ठिकाणी चाहते आपल्याला बघायला मिळत आहेत. मोठी प्रतीक्षा होती वर्ल्ड कपच्या विजयानंतर कधी एकदा टीम इंडिया भारतामध्ये येते याची, आणि अखेर तो क्षण आलेला आहे. अखेर ती ट्रॉफी भारतीयांच्या नजरेस पडलेली आहे, मायभूमीमध्ये आलेली आहे आणि अर्थातच याचा हा जल्लोष आपल्याला चाहत्यांच्या चेहऱ्यावरती दिसू शकतोय. दिल्ली विमानतळावरची ही ताजी दृश्य आपण बघतोय. जेव्हा टीम इंडिया भारतामध्ये पोहोचले त्यानंतरचा हा जल्लोष, त्यानंतरचा हा उत्साह आपल्याला दिल्लीमध्ये या क्षणाला बघायला मिळतोय. आणि दिल्लीवरनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहे. शिवाजी, हा सगळं हे सगळं सेलिब्रेशन जे आहे, हा सगळा आनंदोत्सव जो आहे, जो आज आपण प्रत्येक भारतीय म्हणून, प्रत्येक क्रिकेटप्रेमी म्हणून अनुभवतोय आहोत, काय वातावरण आहे तिकडचं?
गुरु, अत्यंत प्रसन्न असं वातावरण आहे. सकाळपासून तुषार वर्षाव जो आहे तो राजधानी दिल्लीमध्ये सुरू आहे. एरवी वातावरण मोठं गरम असतं, दिल्लीचं तापमान हाय असतं, पण आता पाऊस पडत आहे सकाळपासून आणि या थेंबे थेंबा पावसामुळं एक वातावरण आल्हाददायक आणि प्रसन्न झालेलं आहे.
हम्म
त्याचबरोबर भारतीय टीमचा गेल्या काही दिवसांपासून आपण वाट पाहत होतो. बार्बाडोसमध्ये नैसर्गिक आपत्ती आल्यामुळं विमानाचं उड्डाण होऊ शकलं, तर अखेर भारतानं स्पेशल टीमनं आपल्या लाडक्या भारतीय टीमला या ठिकाणी आणलं आणि भारतातील क्रिकेट प्रेमींनी देखील इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टवरती त्यांचं स्वागत केलं. खरं जर पाहिलं तर याचसाठी केला होता अट्टहास असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आमच्यासोबत गेल्या आपण जर पाहिलं असेल तर चार पहाटे चार वाजल्यापासून लोक जे होते ते सोबत होते आणि कुठेही थकवा नव्हता, सगळीकडे आनंद उत्सव होता. आपल्या लाडक्या टीमला आपल्या डोळ्यांनी पाहायचं होतं, मनात ती दृश्य कैद करून ठेवायची होती आणि ती दृश्य कैद करून प्रत्येक भारतीय आज आपल्या माध्यमातून देखील महाराष्ट्रातील लोक आपल्या घरामध्ये ही टीम जी आहे आपली लाडकी टीम, त्याचबरोबर मोठ्या संघर्षातून परिश्रमातून मिळवलेला वर्ल्ड कप जो आहे तो हातात घेण्या घेतानाची दृश्य आपण दाखवली आणि यासाठी मोठा संघर्ष जो होता भारताच्या टीमने उचलला केला आणि शेवटचे जे पाच ओव्हर सूर्यकुमार यादवने घेतलेला तो झेल, त्यानंतर हार्दिक पांड्याची ती शेवटची ओव्हर, तर सगळं काही आपण जर पाहिलं असेल तर चौदाव्या ओव्हरमध्ये अक्षर पटेल यांच्या मोठ्या सपाटून मार खावा लागला होता. वीस पेक्षा अधिक रन गेले तर सामना आपल्या हातातून जातो का काय असं वाटत होतं. मात्र ज्या पद्धतीने हार्दिक पांड्या असो, बाकी पाच आपले जे बॉलर होते शेवटच्या पाच ओव्हरमध्ये त्यांनी जो सामना खेचून आणला आणि भारतीयांना आनंद दिला, तीच क्रिकेट टीम जी आहे ती या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि मोठ्या स्वागतासाठी या या ठिकाणी त्यांचा मोठा आनंद उत्सवामध्ये स्वागत करण्यात आलं. हॉटेल मौर्या हे जे राजधानी दिल्लीतील एक प्रसिद्ध हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये ही टीम पोहोचलेली आहे आणि लोकांच्या आनंदाचं जल्लोषाचं देखील स्वागत या ठिकाणी या हॉटेलमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता भारतीय टीम या ठिकाणून निघणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं त्यांचं स्वागत केलं जाईल, अभिनंदन केलं जाईल. कौतुकाची थाप जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी या भारतीय क्रिकेट टीमच्या पाठीवरती निश्चितपणे देतील व त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव करतील. आणि का नाही, कारण त्यांनी तसं कामच केलेलं आहे. दोन हजार सात नंतरचा आपला टी ट्वेंटीचा जो वर्ल्ड कप होता महेंद्रसिंग धोनी यांनी मिळवलेला, त्यानंतरचा हा वर्ल्ड कप आहे आणि मोठ्या अथक दुष्काळानंतर हा वर्ल्ड कप मिळालेला आहे. खरं तर अनेकदा हुलकावणी वर्ल्ड कपने आपल्याला घातली. आठ महिन्यापूर्वी आपण जर पाहिलं असेल ऑस्ट्रेलियासोबत आपला जो पराभव झाला होता त्या पराभवानंतर एक चिमुकला इतका रडला, त्याच्या वडिलांनी आज फ्लाईटने राजधानी दिल्लीमध्ये आले आणि पहाटेपासून त्याला खांद्यावरती घेतलं आणि आपल्या टीमला दाखवलं. तर जेव्हा एक पराभव असतो त्या पराभवातून पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेत भारतीय पक्ष भारतीय टीम जी आहे ती या ठिकाणी पोहोचलेली आहे. मोठा संघर्ष आणि संघर्षातून विजय, ऐतिहासिक विजय आहे. एकही सामना भारतीय टीमने गमावला नव्हता, पराभवाला सामोरं न जाता हाच वर्ल्ड कप जो आहे तो मिळवलेला आहे. म्हणजे हे यश शॉर्टकटचं नाही तर हे संघर्षाचं यश आहे, ऐतिहासिक यश आहे आणि भारतीय टीमच्या प्रत्येक आई वडिलांना देखील याचा आनंद मोठा आहे, कारण त्यांनी ज्या माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या त्यानुसार प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या मुलानं काहीतरी देशासाठी करावं आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ते त्यांनी एक आपलं शिवधनुष्य पेलताना आपल्याला पाहायला मिळालं. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. तर आपल्या भारतीय टीमने साता समुद्रापार पहिल्यांदाच अमेरिकेमध्ये हा वर्ल्ड कप होत होता आणि अमेरिकेत झालेल्या पहिल्या वर्ल्ड कपमध्ये भारताचं नाव कोरलं गेलेलं आहे. हा इतिहास आहे, हा एक आनंद उत्सव आहे आणि ह्या आनंद उत्सवामध्ये आज आम्हाला देखील सहभागी होता मिळालं याचा देखील आनंद आहे. आपला कॅमेरामन अनिल असो, ड्रायव्हर मुकेश असो, मी असो, आम्ही याची देही याची डोळा हा क्षण पुढारी च्या माध्यमातून पाहायला मिळाला याचा आम्हाला देखील गुरु निश्चितपणे आनंद आहे.
नक्कीच नक्कीच, आणि तोच आनंद तुमच्या माध्यमातून शिवाजी आपण खरं तर आपल्या सगळ्या पुढारीच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. आत्ता सगळ्यांना उत्सुकता आहे ती या पुढचा सगळा कार्यक्रम कसा असणार आहे दिल्लीमधल्या, प्रामुख्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी साधारणपणे किती वाजता सगळे खेळाडू जाणार आहेत, तिकडे कशी स्वागताची सगळी तयारी झालेली आहे शिवाजी?
पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आपल्या टीमचं स्वागत करणार आहे. साधारण सुरुवातीची जी वेळ आहे ती माहितीनुसार दहा ते बारा असा विहित टाइम जो आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी राखून ठेवण्यात आलेला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ह्या टीमवरती उत्सव कौतुकाची थाप देतील, त्याचबरोबर त्यांचं अभिनंदन करतील, स्वागत करतील, त्यांच्या काही समस्या असतील तर त्या देखील जाणून घेतल्या जातील. त्यांच्यासोबत त्यांचा ब्रेकफास्ट आहे. त्यानंतर या ठिकाणाहून ही टीम पुन्हा हॉटेल मौर्याला पोहोचेल, ज्या ठिकाणी मी उभा आहे, आणि त्यानंतर ते आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये सेलिब्रेशनसाठी रवाना होतील आणि आपल्या महाराष्ट्रातील मायभूमीमध्ये मोठा आनंद उत्सव जो आहे त्या या ठिकाणी होणार आहे. आणि मग खऱ्या अर्थानं वानखेडेवरती आणि ओपन जी गाडी असणार आहे, बस असणार आहे, त्यामध्ये हातात ती ट्रॉफी वर्ल्ड कपची दोन हजार सातचे ते दृश्य आपल्याला आठवत असतील. महेंद्रसिंग धोनी हातामध्ये ती ट्रॉफी, युवराज सिंगने मारलेले सहा षटकार आजही आपल्या स्मरणात आहे. त्याच पद्धतीने या वर्ल्ड कपमध्ये जर म्हणाल तर ज्या पद्धतीने सूर्यकुमार यादव याने घेतलेला तो झेल आणि त्यानंतर वर्ल्ड कपचं खऱ्या अर्थानं वर्ल्ड कपवरती भारताचं नाव कोरलं गेलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर आनंदाचे क्षण आहेत, ते सर्व क्षण मनात कैद करून भारतीय टीम आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी जाते.
हम्म
जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशाच्या पंतप्रधानांना भेटण्यासाठी आता भारतीय टीम जी आहे आपल्या कर्तृत्वाने आपल्या यशाचे सुगंध घेऊन ती आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. मोठ्या संघर्षानंतर, परिश्रमानंतर, घाम गाळल्यानंतर हे यश भारतीय टीमला मिळालेलं आहे. एकशे चाळीस कोटी भारतीयांचं हे स्वप्न या भारतीय टीमने, रोहित शर्मा टी यांच्या टीमने पूर्ण केलेलं आहे. शेवटच्या जो सामना होता त्यामध्ये विराट कोहली यांनी केलेले ज्या धावा आहेत त्या अत्यंत महत्त्वपूर्ण ठरल्या. त्याचबरोबर आपले जे बॉलर आहेत त्यांनी ज्या पद्धतीने शेवटच्या पाच ओव्हर टाकल्या त्या देखील अत्यंत महत्त्वाच्या ठरल्या.
हम्म
तर या सगळ्या गोष्टी मनात कैद करून भारतीय टीम जी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी जात आहे. प्रत्येकाला आणि प्रत्येक क्षणाक्षणाला बदलत जाणारा हा सामना होता. फायनल is like final, म्हणजे फायनल सारखीच ती फायनल झाली आणि तुल्यबळ अशा संघासोबत आपण लढलो, साऊथ आफ्रिकाला हरवलं आणि हार जीत या सगळ्यातमधून भारताने शिंक शिकले, कारण आठ महिन्यापूर्वी पराभव झाला होता आणि या पराभवातून हारकर जीतने वाले को बाजीगर कहा जाता है, त्याच पद्धतीने आपली टीम जी आहे ती बाजीगर ठरलेली आहे. तुम्ही जर माझ्या डावीकडे जर पाहिलं तर एक हातात तिरंगा झेंडा घेऊन एक मोटरसायकलवरती तरुण आलेला आहे.
हम्म
त्याच्या हातामध्ये धोनी, कपड्यावरती धोनी असं लिहिलेलं आहे, हातामध्ये तिरंगा त्याच्या आपल्याला पाहायला मिळतोय. आणि कोणताही सामना असो किंवा धोनीच्या संदर्भात काही कार्यक्रम असो तर आपल्याला पाहायला मिळत असतो. तर हा देखील या ठिकाणी आपल्या लाडक्या टीमचं स्वागत करण्यासाठी पोहोचलेला आहे. तर प्रत्येकाला आपला भारतीय संघ जेव्हा जिंकतो तेव्हा स्वतःचा विजय झालेला आहे, आपल्या भारत भारताचा विजय झालेला आहे असं आपल्याला पाहायला मिळत असतं. तर एकंदरीत ही आनंद, हा उत्सव हा भारतीय टीमने प्रत्येकाच्या भारतीयांना दिलेला आहे.
बरोबर आहे शिवाजी, अगदी आनंदोत्सवाचा आजचा हा दिवस आहे.
प्रत्येक भारतीयाचं स्वप्न जे आहे.
सगळे हे आनंदाचे क्षण आहेत जे तुमच्या माध्यमातून दिल्लीतनं आपण आपल्या सगळ्या पुढारीच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. धन्यवाद या सगळ्या कव्हरेजसाठी. तर या जल्लोषावेळी, दिल्लीमधल्या या जल्लोषावेळी चाहत्यांनी नेमक्या काय भावना व्यक्त केल्यात त्याही बघूयात.
कप जीतना, England and only India get a chance to win this World Cup. And Rohit Sharma, Virat Kohli, Jadeja nineties kid के लिए लास्ट टाइम मौका मिल रहा है जिनको हम देख पाएंगे, तो लाइव मैं उनको देखने आया हूँ. सारे मैचेस मैंने थिएटर में देखे हैं, सारे दोस्तों के साथ एंजॉय किया है.
और इंडिया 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 इंडिया, बस यही दिमाग से निकल रहा है और दिल से यही निकल रहा है, इंडिया इंडिया इंडिया, बस इंडिया इंडिया।
मैच वर्ल्ड कप था, जब इंडिया हार गई बहुत रोया, बहुत रोया, बहुत रोया. हमने इसको दिलासा दिया, कोई नहीं, नेक्स्ट वर्ल्ड कप आने वाला है टी ट्वेंटी, इस बार इंडिया जीत के आएगी. और जो इस बार इंडिया जीती तो इसके खुशी का ठिकाना ही नहीं रहा.
शूरवीर हैं देश के लिए, वो देश के लिए शूरवीर हैं. हमारा हमारा सीना गर्व से चौड़ा कर दिया है. हम हेड हाई करके पूरे विश्व में कहीं भी चल सकते हैं इनकी वजह से, पूरे विश्व में कहीं भी चल सकते हैं. ये इंद्रदेव इंद्रदेव मेहरबान नहीं है, ये ये एक आशीर्वाद है जो ईश्वर दे रहा है हमारी विश्व टीम को. आप पूछ सकते हैं, मैंने सात दिन पहले घोषित करा था उनतीस जून को, जिस दिन इंडिया जीता था, जब वो देश की धरती पे कदम रखेंगे उस दिन इंद्र देवता उन्हें अपना आशीर्वाद देंगे बारिश के रूप में.
बहुत बहुत बड़ी बात है, क्योंकि काफ़ी साल के बाद जीते हैं ना, तो वो एक अलग फीलिंग आ रही है. जब पहले जीतते जा रहे थे तो आदत हो गई थी जीतने की, फिर बीच में ब्रेक लग गई, क्लोज आके हार रहे थे, अब फाइनली ट्रॉफी जीती है तो बहुत खुशी की बात है.
इमोशनल मोमेंट था और बहुत खुशी का माहौल था. It was really amazing to see India lifting the trophy, especially uh, Rahul Dravid, Rohit Sharma, Jadeja and uh, Virat Kohli. Last farewell में उनको कप मिल गया, वो उससे बड़ी खुशी की बात को.
हमने जो केक प्रिपेयर करा है team of chefs at I T C Maurya ने, आ, ये टीम की जर्सी के कलर में आप नोटिस करेंगे और इसका जो हाईलाइट है वो हाईलाइट ये ट्रॉफी है. आ, देखने में ये एक्चुअल ट्रॉफी लगेगी, but this is made out of chocolate. हमारी एक्सपर्टीज इंग्रेडिएंट्स की रहती है, तो हमने एक ट्रिब्यूट पे करने के लिए हमारी टीम को, टीम इंडिया को, आ, हमने ये ट्रॉफी आउट ऑफ चॉकलेट बनाई है. So this is the highlight. ये हमारा केक है to welcome the winning team to the champions. This is what we have done.